नमस्कार. आज आम्ही वसई विरार शहर महानगरपालिकेच्या पापडी तलाव ह्या ठिकाणी आलेलो आहोत. पापडी तलावाच्या शेजारी हा वॉकिंग ट्रॅक जनतेच्या पैशातून खर्च करून हा वॉकिंग ट्रॅक बनवलेला आहे, परंतु या वॉकिंग ट्रॅकवरती कचरा, घाण पाणी, शेवाळ आणि येथून चालणं तर मुश्किलच, परंतु एखादा वयोवृद्ध किंवा एखादा व्यक्ती येथे शरीराला व्यायाम करण्यासाठी ह्या ठिकाणी चालण्यासाठी आले तर हे शेवाळ आणि हा कचरा बघितल्यानंतर येथे स्लिप होऊन पडू शकतो, घसरून पडू शकतो आणि अजून त्रास सहन करावा लागेल, अशी ह्या वॉकिंग ट्रॅकची परिस्थिती आहे. आपण ह्या तलावात बघा, वसई विरार शहर महानगरपालिकेच्या हद्दीत येणाऱ्या पापडी तलावाची स्थिती दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चाललेली आहे. तलावाच्या पाण्यात प्रचंड प्रमाणात घाण साचल्यामुळे आणि गाळ वाढल्यामुळे हिरव्या शेवाळ्याची थर या ठिकाणी दिसत आहेत. नागरिकांच्या मते महापालिकेकडून वेळोवेळी स्वच्छता मोहिमेची घोषणा केली जाते, मात्र प्रत्यक्षात तलावाची स्वच्छता, पाण्याचा निचरा आणि देखभाल याकडे पुरेसे लक्ष दिले जात नाही. त्यामुळे तलावातील पाणी दुर्गंधयुक्त झाले असून आजूबाजूच्या परिसरात डासाची संख्या वाढलेली आहे. स्थानिक रहिवासी जे येथे कपडे धुत आहेत किंवा बाजूला आहेत, त्यांचं देखील म्हणणं आहे, पापडी तलाव हा वसईतील एक प्रमुख ऐतिहासिक पर्यटन स्थळ असून देखील शेकडो नागरिक ह्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला फिरायला येतात. अशा वेळी तलावाची सध्याची परिस्थिती पाहता पर्यटकावरही नकारात्मक परिणाम होत असतो. नागरिकांनी महापालिकेला मागणी केली आहे की शेवाळाचा आणि कचरा साफ करून हा तलाव पूर्ण स्वच्छ करावा. आता दहीहंडी, गणपती उत्सव असे धार्मिक उत्सव देखील जवळ येत आहेत, परंतु वसई विरार शहर महानगरपालिकेचा ह्याकडे बिलकुल लक्ष नाही. वारंवार काँग्रेस, बहुजन विकास आणि इतर पक्ष देखील पत्रव्यवहार करत असतात, परंतु महानगरपालिकेला हा आवाज पोहोचत नाही. कृपया आता तरी ह्या तलावाकडे लक्ष द्यावे आणि तलावात झालेली ही दैनावस्था, तलावाच्या शेजारी हे वडा पिंपळाची झाडं आणि ही झालेली घाण आणि तलावात जी हिरवळ झाली आहे ही स्वच्छ करावी अशी जनतेची मागणी आहे. आता तरी वसई विरार शहर महानगरपालिकेने ह्या तलावाकडे लक्ष द्यावे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम. नमस्कार.